अरे काय म्हणजे तुमच्याकडे कायदा असू शकतो का?
हो.
मी काय बोलू शकत नाही काय?
आंबेड खुर्द आहे आणि ही अर्टिगा मुंबईवरून लांजाला चाललेली. भाई, लांजाला चाललेला ना?
हो.
लांजाला चाललेला तुम्ही गाडी घेऊन?
हो.
मग अपघात कसा झाला?
अपघात तो समोर ना आला ना.
कोण?
तो समोरचा गाडीवाला.
काय, कुठली गाडी होती समोरची?
आता ती मी बघितलंच नाही ना.
बघितलं तुम्हाला गाडीच दिसली नाही कुठली होती ती?
ए,
फक्त समोरनं गाडी आली, तुम्हाला ठोकली.
तो समोर ओव्हरटेक करून आला.
म्हणजे तुम्ही इथं रस्त्याच्या मध्ये गाडी आहे आपली, व्यवस्थित मधनं चाललाय तुम्ही.
व्यवस्थित चाललोय. मी मधनं चाललोय, व्यवस्थित माझ्या रस्त्याने चाललो आहे.
हा, आणि समोरनं कुठली गाडी आली ती?
तो समोर आला ओव्हरटेक करून.
कुठली गाडी होती, कोण होता तो?
काय माहित नाही, ती 12 नंबर काहीतरी होती कुठली तरी.
अच्छा ठीक आहे, चला. ही गाडी आहे रोडच्या मध्ये बरोबर. साहेब आमचे जरा एकदम आकाशात आहेत साहेब.
हा, 12
आता ह्या गाडीचं नुकसान आहे आणि मी करणार होतो व्हिडिओ, कारण लोकांच्या नुकसानीचा मजा दाखवायची नसत्या, पण लोकांना उद्या सकाळी
12 नंबर होती. नुकसानच नाही ते, नुकसान झालंय ना.
हे उठल्यानंतर हे बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यांची चूक काय आहे ती.
कारण काय हे तिथे दिसलं पाहिजे ना
कारण गाडी चालवताना स्वतःच्या जीवासोबत लोकांच्या जीवाची जबाबदारी असते ड्रायव्हरची, आणि ड्रायव्हरनी कसं राहायला पाहिजे हे महत्वाचं आहे.
त्यांनी सांभाळलं.
हा बरोबर, ही गाडी सेंट्रल आहे. आता दुसरी गाडी दाखवतो तुम्हाला. हा आहे ॲक्सिडेंट स्पॉट आणि इथंच अर्टिगानं या गाडीला मारलंय. Lower arm, shock absorber, axle सगळं तुटलंय. आतल्या एअरबॅग्सही उघडलेल्या आहेत. मोठं नुकसान झालेलं आहे गाडीचं आणि त्याची त्या ड्रायव्हरला जाणीवही नाही आहे.
अरे काय म्हणजे तुमच्याकडे कायदा असू शकतो का?
हो.
मी काय बोलू शकत नाही काय?
बोलतील ना पुढे ते.
हा, पत्रकार मी.
असू दे की मग.
हा मग मुंबई.
कुठल्या याचा पत्रकार आहे?
तुम्हाला काय कशासाठी सांगू?
मग गप बसायचं.
हा मग गप्प बसायचं, टेन्शन नाही. तुमचा इन्व्हेस्टिंग काय करायचं ते करा.
बरं.
हा, कधी काय केलं ते फक्त एवढं इन्व्हेस्टिंग करा.
एक मिनिट या इकडं.
लाखो रुपये घालून माणूस गाडी घेतो चार पैसे कमवण्यासाठी, आणि स्वतः कितीही चालवलं तरी कधी ना कधीतरी गरज लागतेच. घरातल्या अडचणी असतात, काहीतरी पर्सनल कामं असतात, म्हणून तो ड्रायव्हर पाठवतो. आणि जर ड्रायव्हर अशा रीतीने दारू पिऊन जर लोकांच्या जीवाला धोका निर्माण केला, स्वतःच्याही केला, आणि तुम्ही आता सगळा व्हिडिओ बघितलायच, आता ह्या गाडीला इन्शुरन्सही मिळणार नाही, कारण पोलिसांनी पंचनामा केला तर ते नमूद करणार की हे दारू पिलेला माणूस होता. तेव्हा दादानो, दारू पितात, सगळी पितात, फक्त दारूनं तुम्हाला पिलं नसलं पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दोन्ही गाड्या गॅरेजला घेऊन चाललो आहे, पोलीस ड्रायव्हरला घेऊन गेलेत. आता मेडिकल होईल, केस फाईल होईल, पंचनामा होईल. नुकसान ह्या अर्टिगावाल्या मालकाचं झालेलं आहे, ड्रायव्हरचं काही नुकसान होणार नाही आहे. चला, प्रत्येक दिवशी एक नवीन गोष्ट शिकायला मिळते आणि अनुभवही मिळतो.